लातूर जिल्हा प्रशासनानं गणेश विसर्जनासाठी डीजे डॉल्बी वाजविण्यावर बंदी घातली असतानाही मुरुड इथं अनेक गणेश मंडळांनी नियमांचं उल्लंघन करून डीजे वाजवत मिरवणूक काढली. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केली असता कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनसमोर गोंधळ घातला. काही व्यक्तींनी एकत्र येत पोलीस स्टेशनसमोर डीजे डॉल्बी सोडवण्याची मागणी केली. यावेळी लातूर बार्शी मार्गावरील वाहतूक अडवण्यात आली. तसेच गणेश मंडळचे कार्यकर्ते रस्त्यावर थांबून पोलिसांशी हुज्जत घालत झटापट केली. यातून शासकीय कामात अडथळा निर्माण झाल्यानं पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. विविध गणेश मंडळांचे कार्यकर्ते व डीजे मालक अशा एकूण 77 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा कलम 132, 126(2), 189(2), 191(2) भारतीय दंडसंहितासह कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या कारवाईच्या निषेधार्थ मुरुडमधील व्यापारी व नागरिकांनी बाजारपेठ बंद ठेवत आंदोलन केले. त्यांनी दाखल गुन्हे मागे घेण्याची मागणी केली असून परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. India news R7, Prabhakar Sable.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.